पुढची बातमी पाहूयात. रत्नागिरीत मुंबई गोवा महामार्गावर निवळी घाटात अपघात झालाय. LPG टँकरनं मिनी बसला जोरदार धडक दिली आहे. अपघातानं LPG टँकरमधून गॅस गळती सुरू झाली होती, त्यामुळे घराला आग लागली, रिक्षाचंही नुकसान झालंय. अथक प्रयत्नानंतर गॅस गळती रोखण्यात यश आलंय. या अपघातामुळे काही काळ वाहतूक कोंडी झाली होती.
पूर्ण.
आपण हे तीन दृश्य पाहू शकतोय. टँकरनं बसला धडक दिली, त्यानंतर त्या टँकरमधून गॅस गळती सुरू झाली आणि या गॅस गळतीमुळे घराला आग लागली. या आगीमध्ये रिक्षाचं देखील नुकसान झालंय. तिसऱ्या दृश्यात आपण पाहू शकतोय रिक्षाला आग लागली आहे, घराचंही नुकसान झालंय. पहिलं दृश्य आहे टँकरची मिनी बसला धडक लागली, त्यानंतर या टँकरमधून गॅस गळती झाली आणि त्यानंतर या आगीमुळे घराचं आणि रिक्षाचं नुकसान झालंय.